जय महाराष्ट्र, मी Aniiket Gharat स्वागत करतो तुमचं Aniiket Gharat यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण कोकण दर्शन चाललो आहोत आणि आज आपला पहिला दिवस आहे. आता आपण पनवेलला दादाकडे आहेत आणि इकडून निघणार आहोत. बॅग पॅकिंग वगैरे चालले आहेत आणि थोड्याच वेळात आपण निघूयात. आम्ही आता हायवेला लागलो आहोत आणि आता आम्ही इथून थेट गणपतीपुळेला जाणार आहोत. तर गणपतीपुळेला आपण जो आता हायवे पकडला आहे तिथे पुढे थोड्या वेळात आपण एक नाश्त्यासाठी वगैरे वळणार आहोत आणि मग पुढे पुन्हा कंटिन्यू करणार आहोत. जवळजवळ आठ तास गाडी चालवून झालेली आहे आणि गाडी चालवण्यामुळे मला थकवा आलेला आहे. गाडी चालवताना माझी बायको जवळजवळ सहा तास झोपलेली.
आणि आता आपण रत्नागिरीपासून फक्त एकशे तीस किलोमीटर लांब आहोत आणि जवळपास आपण तिकडे आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपण तिकडे पोहोचू. आता आपण गणपतीपुळेला थोड्याच वेळात म्हणजे एक दीड तासात पोहोचणार आहोत. मग पाहूयात आपण गणपतीपुळे. मित्रांनो, आपण गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ आहे, तीस मिनिटावर गणपतीपुळे. आणि जाताना आपल्याला एक घाट लागलेला आहे आणि ही बघू शकतात करवंद या झाडाला. आणि मस्त असा निसर्गरम्य असा हा रस्ता आहे, छोटा रस्ता आहे, शॉर्टकट रस्ता घेतलेला आहे. आणि करवंदाचं झाड दिसलं म्हणून थांबलो आहे, तर आपण थोडीशी आता त्यातली करवंद खाऊ. बाकी आपली गाडी तिकडे उभी आहे, जाऊया करवंद घेऊन आणि गणपतीपुळ्याला निघूया. तर आत्ता आम्ही गणपतीपुळे मंदिर क्षेत्रामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता चाललो आहोत दर्शनाकडे, दर्शन रांगेकडे. आणि दर्शन घेतोय आता. तिकडे व्हिडिओ काढायची परमिशन नाही मिळत, पण जेवढं सोयीचं होईल तेवढं आपण व्हिडिओ काढूयात. आणि आमचा चिकू.
तर जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे आम्ही गणपतीपुळे मंदिरात पोहोचलेलो आहे. दर्शनाच्या वेळी मोबाईल बंद ठेवायला सांगितलं, त्यामुळे आम्ही मोबाईल बंद ठेवलेला आहे. आणि आता आम्ही गणपतीचं दर्शन घेऊन बाहेर निघालो आहोत. आणि मागच्या साईडला पाहू शकता तुम्ही गणपतीपुळेचं मंदिर आहे. तर गणपती बाप्पा. तर मित्रांनो, गणपतीपुळे दर्शन झाल्यानंतर आज आपला स्टे आहे हा नवलाई बंगलोमध्ये, नवलाई विला. तर खूप छान असा विला आहे, ए सी नॉन ए सी अशा रूम आहे तिकडे. आणि आम्ही आता तिकडे स्टे केलेला आहे. कॅप्शनमध्ये मी तुम्हाला त्यांचा नंबरही देतो. जर जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. आणि गणपतीपुळेवरून आम्ही आरेवारेला नवलाई या बंगल्यामध्ये राहिलो होतो आणि नवलाई बंगल्यामधून आज आम्ही चाललो आहोत. आता आम्ही सिंधुदुर्गला जाऊ, सिंधुदुर्गमध्ये आपण एक्सप्लोअर करू. तर आज आपला दुसरा दिवस आहे, चलो आपण दुसरा दिवस फिरण्यासाठी. आणि हा आमचा पोरगा फारच मस्ती करतो आणि भाई आमचा फुल तापलेला आहे, त्यामुळे आता लगेच गाडी चालू करून निघायला सुरुवात करूयात. तर आता नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहोत. आणि सध्या आमची अशी ड्युटी लागते, पहिले माझी वाईफ नाश्ता करते, नंतर मी करतो, कारण ह्याला पकडायला लागते ना. बोल.
आणि कोकणात आले आणि पाऊस नसेल असं होऊच शकत नाही. तर कोकणात आम्ही आलो आणि आम्हाला पाऊस देखील लागलेला आहे. तर सुंदर असा सीनरी आहे, सुंदर असा पाऊस आणि सुंदर असं वातावरण, आणि त्या वातावरणाच्या सोबत आम्ही फिरतोय. तुम्ही पाहू शकता मस्त अशी पावसाची साथ आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत विजयदुर्ग किल्ल्याकडे आणि पाहू शकतात खूप जोरदार असा पाऊस आलाय. जेमतेम आम्ही वीस ते पंचवीसच्या स्पीडला गाडी चालवत आहोत. अं, पाहू शकतात कसा आवाज आहे पावसाचा, एकदम धडाकेबाज पाऊस पडत आहे आणि हळूहळू आपण चाललेलो आहोत. त्याचा तुम्हाला आम्ही देखील सिनेमॅटिक व्हिडिओमध्ये दाखवून देऊ पाऊस कसा आहे. आता आम्ही थेट विजयदुर्ग किल्ल्याच्या इकडे आलेलो आहोत आणि एक्सप्लोर करू विजयदुर्ग किल्ला. फक्त पावसाची साथ आम्हाला पाहिजे, पाऊस आला नाही पाहिजे, कारण जोरदार असा पाऊस चालू आहे इकडे. तर बघूयात आपण विजयदुर्ग किल्ला माझ्या मागच्या साईडला आहे, जाऊयात आपण आता.
विजयदुर्ग किल्ला जास्त एक्सप्लोअर करता आला नाही, खूप पाऊस आहे. तर आम्ही आता थोडासा पाऊस थांबला आहे तोपर्यंत आम्ही निघतो आणि नेक्स्ट पॉईंटला भेटू. भेट दुर्वा, आपण कुठे आल्यात? कुठे आल्यात? किल्ला बघायला. किल्ला बघायला. इकडे काय आहे? मम आहे, पाणी आहे ना. आणि आमचा दुर्वा पाण्याला मम सांगतो. खूप आहे ना रे. कसं आहे मम? कसं आहे? विजयदुर्ग फोर्ट आपला स्किप केला आपण, कारण खूप पाऊस होता म्हणून. आता आपण कुणकेश्वरला आलो आहोत आणि आता आपण दर्शन करू. व्हिडिओग्राफीला बंदी आहे, पण मी ट्राय करेल थोडंफार दाखवण्याचा. बाकी हा माझ्या मागे जो आहे तो मंदिर श्री क्षेत्र कुणकेश्वर आहे आणि आपल्या शंकराचे मंदिर आहे, पिंडी आहे इकडे. तर तुम्ही नक्की यावे इकडे.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. काल आम्ही मालवणला पोचलो होतो रात्री, पण काही कारणास्तव लाईट नव्हती म्हणून आम्ही मालवणचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष श्री हितेंद्र काळसेकर यांच्या घरी निवासस्थानी त्यांच्या आम्ही वस्ती केली आणि आता आम्ही चिवला बीचवर आलेलो आहोत. बा असा सुंदर असा बीच आहे आणि या बीचवर मी, माझी वाईफ, माझा भाऊ, त्याची बायको आणि आमचा छोटूसा पोरगा खूप सुंदर असा खेळायला लागला आहे. पाण्याच्या बाहेर यायला त्याला अजिबात इच्छा होत नाही. जोरदार अशी मस्ती चालू आहे त्याची. तर तुम्ही जोडून राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आलो होतो मालवण फिरण्यासाठी, पण कोकणामध्ये इतका जबरदस्त धडाकेबाज पाऊस चालू आहे तर कोणतीच वॉटर ॲक्टिव्हिटी नाही करता येत आणि कुठेच फिरता नाही येत, म्हणून आम्ही प्लॅन बी चालू केलेला आहे आणि आता मॅपवर टाकलेला आहे कलंगूट बीच. गोव्यामध्ये चाललेलो आहोत. गोवामध्ये जाऊ, एन्जॉय करू आणि मग रात्री शॅकमध्ये डान्स करू. मित्रांनो, तुम्हाला ते पण आम्ही दाखवू. शुभ सकाळ. आज आमचा चौथा दिवस आहे. आज निचला अगवाडा गोवामध्ये बघायला आलो आम्ही आणि वारा पाऊस खूप आहे इकडे. आता थोडा वेळ पाऊस थांबलाय, पुढे जाऊन दाखवतोय तुम्हाला. मित्रांनो, गोव्यात देखील जोरदार पाऊस आहे. मग आम्हाला असे शंभरवाले रेनकोट घालून फिरायला लागते. आता त्या छोट्याला त्या मापाचा त्या मापाचा रेनकोट भेटत नाही, म्हणून त्याला आम्ही आजच्याच आतमध्ये घेऊ पुन्हा. बाकी जोरदार वारा आहे आणि समुद्र असा खवळलेला आहे, सुंदर असं वातावरण आहे आणि गोवा देखील एन्जॉय करतो.
तर आता कुठे आलो आहोत आपण?
अगवाडा फोर्ट.
आणि आता आमचे फोटो बिटो काढून झाले. एंट्रीलाच तिकीट काढलं, पंचवीस रुपये पर हेड तिकीट आहे. पंधरा वर्षाच्या खालील मुलांचे तिकीट नाही, पंधरा वर्षावरील मुलं असतील त्यांचे तिकीट आहे, पंचवीस रुपये फक्त तिकीट आहे. आणि पाऊस आता थांबलेला आहे, तरी पण आमचा चिकू मगाशी भिजला म्हणून आम्ही त्याला लगेच रेनकोटची व्यवस्था केलेली आहे. भाऊ थोडा थंडावल्यामुळे आता जरा झोप आले आहे. बाकी आता हा आपण फोर्ट पटकन फिरू आणि जेवूयात, कारण दुपारचे एक वाजत आले आहेत.
बबडे, आता आपण कुठे आलो आहोत? इंडियन हँडीमध्ये आपण आता आलो आहोत जेवणासाठी, कारण आता खूप फिरलो, पाऊस खूप आहे, तर इच्छा नाही राहिली कुठे फिरायची आणि दुपारची वेळ झाली म्हणून आम्ही आता फिरायला आलेलो होतो. आता जेवतोय. इंडियन हँडी चांगलं रेस्टॉरंट आहे, बघू शकता तुम्ही मागे. बाकी आता तिथले आम्ही बांगडा थाळी, सुरमई थाळी मागवले, चिकन सुक्का, चिकन सिक्स्टी फाय आणि लॉलीपॉप मागवले आहेत, दाखवतो तुम्हाला. आणि बायकोने सुरमई थाळी घेतलेली आहे. आम्ही बाबा स्वस्त माणसं म्हणून बागडा थाळी घेतली.
भारी लागते.
मी आणि माझ्या भावाने बागडा थाळी घेतलेली आहे. भाऊ, तुम्हाला बागडा आवडतो का? हो. मग सुरमई नाही आवडत?
सुरमई पण आवडतो.
सुरमई महाग का नाही? बायकांना कसं खुश करायला आम्हाला सुरमई थाळी खावडावी लागते, मग आम्ही बागडा खाऊन खुश राहतो. शुभ सकाळ. आज आहे पाचवा दिवस आणि आम्ही निघालो आहोत घरी, कारण तोबा तोबा पावसाने पुरा मूड खराब कर दिया, पुरा वाट लावली, फिरायला नाही भेटलं, काय नाही भेटलं. म्हणजे आम्ही फक्त पाऊसच बघत फिरल्यात. काय करू, पुरे कपडे भिजले. पावसात आम्हाला समुद्रात जायला भेटलंच नाही, वॉटर ऍक्टिव्हिटी सगळ्या बंद. त्याच्यानंतर ना कोणती ऍक्टिव्हिटी ना कोणत्या बाजारामध्ये फिरायला भेटला. शेवटी आपली गाडी चालू केली आणि आज आम्ही सकाळ सकाळ पालघरला म्हणजे सफाळ्याला निघालो.
मालवण आणि गोव्याला पाऊस होता म्हणून कंटाळून घरी चाललेलो, पण आता घरी पोहोचतानाच आम्हाला घरून फोन आलाय की येऊ नका, तिकडेच थांबा. घरी पण खूप पाऊस आणि गडगडाट चालू आहे, विजांचा कडकडाट चालू आहे. तर आता नक्की करू तर करू क्या ते समजत नाही, आम्ही कन्फ्युज झालो आहे. काय करू तुम्हीच कमेंट मध्ये सांगा, अशा वेळी काय केलं पाहिजे. आपला आजचा शेवटचा दिवस आहे, आम्ही घरी चाललेलोच आहेत आता. आणि आता काय आहे, पावसामुळे सगळे प्लॅन फेल झालेले आहेत. तुम्ही पण जर कधी गोवा मालवण फिरायचा प्लॅन करतील तर एप्रिलच्या आधीच करा, कारण मेचा काही सांगू नाही शकत, मे मध्ये कधी पाऊस पडेल काय होईल, पूर्ण प्लॅन फ्लॉप होऊ शकतो जसा आमचा झालाय. त्यामुळे तुम्ही काय करा, मेच्या आधीचा प्लॅन करा. बाकी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye कर दुर्वा. या.
बाय.